जे 30-40 फॅन पेजेस आहेत इंस्टाग्रामवर आणि असं तेव्हाच करतो आपण जेव्हा एकतर पैसे मिळतात किंवा आपलं खूप प्रेम असतं त्या व्यक्तीवर.
यापुढेही देतील याची खात्री. ए यार, खूप प्रेम मगाशी अरे म्हणजे फायटिंग.
आणि नॉर्मल चालत नव्हती, सीनच्या बाहेर सुद्धा ती कठड्यावरून उडी मारून गेली, असं सरळ जाऊ शकत
अच्छा, सीनमध्ये. ओके ओके ओके, मला वाटलं अशी का उड्या मार.
अच्छा हो तेव्हा, अच्छा हा.
होती ती, त्यामुळे खूप जास्त.
तुला खरं सांगू मग खरंच मला नाही जमत कमी वगैरे बोलायला.
हिच्याकडे बघून वाटलं कमी. हा, पण तसं खरंच नाही झालं.
फ्रँकली स्पीकिंग आम्ही डे वन पासून असेच बोलतोय.
डोळ्यातले भाव, हा बघा, डोळ्यातले भाव दिसत होते आणि मास्टरमध्ये तिची पूर्ण बॉडी लँग्वेज पण दिसत होती. त्यामुळे तिथेच तो शॉट झाल्या झाल्या, मी तो टेक झाल्या झाल्या तिला सांगितलं की तू करेक्ट पकडलेस, हे भारी कडक झालं. आणि
प्रोमोमध्ये तो अँग्री मॅन जो दिसतोय तो अतिशय गोड पोरगा आहे. त्यांनी ते पोर्ट्रे करणं मला असं आलं की अरे हा ये भाई भारी कमाल वाटतंय हे.
ह्याच्यात हसण्यासारखं काय आता मला सांग.
काय हसण्यासारखं आहे समृद्धी, ऐकायचंय ना?
नाही नाही नाही, मी मग मला कळो वा ना कळो, मी म्हणणार वा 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 वा. म्हणजे बऱ्याच
नमस्कार, KalaKattaमध्ये मी भावना शिंदे तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. स्टार प्रवाह वाहिनी पुन्हा एकदा नवीन मालिका आपल्या भेटीला घेऊन येत आहे, हळद रुसली आणि कुंकू हसलं. आणि त्यामुळे आपले लाडके कलाकार पुन्हा एकदा आपल्या भेटीला येत आहेत. अभिषेक आणि समृद्धी, खूप खूप स्वागत आहे. कसे आहात?
मस्त मस्त एकदम, thank you.
thank you, मस्त आहोत आम्ही एकदम.
आणि आम्ही तुम्हा दोघांना एकत्र पाहून खूप खुश झालो आहे आणि त्यापेक्षा की तुम्ही ऑलरेडी एकदा स्टार प्रवाहावर काम केलं आहे, त्यामुळे पुन्हा एकदा प्रेक्षकांच्या भेटीला येत आहेत. एक वेगळा एक स्वतःचा एक फॅन बेस आहे, त्यामुळे तुमच्या फॅन्सना खूप आनंद झाला आहे. तुम्हाला कसं वाटतंय?
खूप छान वाटतंय. प्रवाह परिवार म्हणतो आपण, तर त्यांनी खरंच मध्ये जेव्हा माझं, मला वाटतं ऑक्टोबरमध्ये मन धागा धागाचं शूटिंग संपलं, त्याच्यानंतर पण पुन्हा मला ते सारखं बोलवत होते. मग धिंगाणाला असेल, धिंगाणाला दोनदा येऊन गेलो, मग प्रवाह पुरस्कारला माझी मालिका नसताना पण बोलवलं. त्याच्यानंतर ह्याला शिट्टी वाजली, मी ही आणि मी दोघंही आम्ही गेलो होतो. तर ते परिवारात असल्यासारखं ते कायम धरून ठेवतात. आणि पुन्हा ह्या मालिकेच्या निमित्ताने सतीश सर आणि स्टार प्रवाहानी एक सगळ्याच टीमचे आभार, त्यांनी विश्वास दाखवला आमच्यावरती की हे कॅरेक्टर करू शकतो आणि इतकी सुंदर गोष्ट आमच्या पदरात पडली याचा वेगळाच आनंद आहे.
खरं
इतक्या छान टीमसोबत काम करायची संधी मिळते. आणि मी मगाशी म्हणलं तसं की माझा प्रयत्न असतो की चांगल्या गोष्टींचा आपण भाग व्हावं, म्हणजे अर्धं काम तिथे सोपं होतं. तर ही गोष्ट खूप छान आहे. लेखक, दिग्दर्शक, प्रोडक्शन, सहकलाकार सगळे खूप छान आहेत, खूप मेहनती आहेत. प्रत्येकजण आपलं काम 100% करण्याचा प्रयत्न करतोय, त्याचबरोबर दुसऱ्याचीही मदत करण्याचा प्रयत्न करतोय. त्याच्यामुळे एक काय म्हणू, एकत्र असण्याचा, कुटुंब असल्याचा एक फील येतो आणि प्रॉडक्ट छान तयार होतं. कारण प्रत्येकाचा अल्टिमेट गोल तोच आहे की चांगल्यातलं चांगल्यातलं चांगलं आपण प्रेक्षकांपर्यंत पोहोचूयात. आणि काही एपिसोड्स तयार झालेले आहेत पुढचे, त्याचा आम्हाला फीडबॅक खूप चांगला मिळाला आहे.
जे प्रोमो रिलीज झाले त्याला ऑडियन्सचा प्रतिसाद खूप चांगला मिळाला आहे. त्यामुळे आता आम्ही खूप एक्सायटेड आहोत. पोटात गोळा आहे आमच्या की अगदी 3-4 दिवसामध्ये, म्हणजे ते एंट्रीच्या आधी विंगेत उभं राहून असं प्रेक्षकांकडे बघताना जे होतं तसं आत्ता होतं आहे. पण खात्री आहे की प्रेक्षक आम्हाला स्वीकारतील, आपलं म्हणतील आणि त्यांना गोष्ट ही मालिका खूप आवडेल. त्यामुळे बघायला विसरू नका.
आणि समृद्धी, मालिकेसाठी म्हणजे स्टार प्रवाहावर तू अँकरिंग तर करतच होतीस, मालिका संपली तरी पण पुन्हा एकदा मालिका करतोय आपण असा फोन आला तेव्हा काय आलं मनात, किती एक्साइटमेंट आली?
आधी पण बऱ्याच मालिकांसाठी विचारणा करण्यात आली होती. फक्त मी उत्तम स्ट्रॉंग भूमिकेची वाट बघत होते. जेवढी आधीची भूमिका स्ट्रॉंग होती त्याच पद्धतीने मी त्या भूमिकेची वाट बघत होते की पुढली भूमिका पण तिला एक स्वतःचं वेगळं अस्तित्व असेल, एक वेगळी स्ट्रॉंग भूमिका असेल जी लोकांच्या कायम लक्षात राहील. मला काहीतरी वेगळं करता येईल, वेगळं प्रोफेशन म्हणून पण वेगळं करता येईल, काही शिकता येईल. सो फायनली ही भूमिका मला मिळाली आणि मी लगेच हो म्हटलं, कारण मला स्वतःला काहीतरी वेगळ्या वेगळ्या लहेजामध्ये बोलता येणार आहे, काहीतरी वेगळं शिकता येणार आहे, करता येणार आहे. सो खूप छान वाटतंय. पुन्हा एकदा प्रवाहात सामील झाले फक्त मालिकेतून. सो आता रिस्पॉन्स पण सगळ्यांचा खूप कमाल आला आहे एकंदरीत. आणि फॅन्सचं म्हणशील तर आत्तापर्यंत त्यांनीच प्रेम दिले मायबाप रसिक प्रेक्षकांनी आणि यापुढेही देतील याची खात्री.
जे 30-40 फॅन पेजेस आहेत इंस्टाग्रामवर.
ए यार, ते खूप प्रेम करतात लिटरली.
हो, आणि इतकं इन्स्टंट,
त्यांचे एडिट्स बघून मला असं होतं की एवढं इन्स्टंट आणि करेक्ट आणि कमाल एडिट करतात, मला भारी वाटतं, एकदम छान वाटतं.
हो लगेच आणि इतक्या क्विकली त्या सगळ्यांनी एडिट्स आणि हे करून त्यांनी आमच्या आधी त्यांनी प्रमोशन करायला सुरुवात केली. त्यामुळे त्यांचे पण खूप आभार, कारण ते एडिट करायला खूप वेळ जातो, ते शोधायला फोटो, त्याच्यावर काय गाणं टाकायचं, असं सगळ्या ह्याच्यात. त्यामुळे हे उघड आहे की ते खूप वेळ त्याच्यात इन्व्हेस्ट करतायत आणि असं तेव्हाच करतो आपण जेव्हा एकतर पैसे मिळतात किंवा आपलं खूप प्रेम असतं त्या व्यक्तीवर आणि ते प्रेमापोटी करतायत, ही फार मोठी गोष्ट आहे.
खूप प्रेम असतं.
कारण म्हणजे एक खूप छान हे आहे की अभिनय म्हणजे काय, तर अभि म्हणजे च्यापर्यंत, नय म्हणजे घेऊन जाणं, तर प्रेक्षकांपर्यंत घेऊन जाणं गोष्ट. त्यामुळे प्रेक्षक हा त्या प्रोसेसचा महत्त्वाचा भाग आहे. ते नसतील तर ते कम्प्लीटच होऊ शकत नाही. आणि त्यांचं प्रेम जेव्हा मिळतं त्याच्यापेक्षा उत्तम, त्याच्यापेक्षा छान अभिनेत्यांसाठी काही असू शकत नाही. त्यामुळे इतकं प्रेम मिळतंय अजून मालिका सुरू होण्याच्या आधीच, त्याबद्दल आम्ही खूप कृतज्ञ आहोत आणि तुम्हाला मालिका आवडेल याची खात्री आहे.
नक्कीच. आणि प्रोमोज खूप आवडत आहेत खरं तर. आणि समृद्धी म्हणाली की एक वेगळी भूमिका आहे. खरं तर आम्ही ना फुलाला सुगंध मातीच्या सेटवर समृद्धीला उड्या मारताना पाहिलंय अक्षरशः, म्हणून पुन्हा एकदा अशी धाकड गर्लची भूमिका मिळाली आहे का?
मी मगाशी अरे
उड्या बिड्या का मारत होत?
अरे नॉर्मल चालत
म्हणजे फायटिंग
अच्छा सीन मध्ये, ओके ओके ओके, मला वाटलं अशी का उड्या मार.
नव्हती, सीनच्या बाहेर सुद्धा ती कठड्यावरून उडी मारून गेली, असं सरळ जाऊ शकत होती.
अच्छा हो तेव्हा, अच्छा हां. नाही, एकंदरीत माझं असं की हे फार लांब येते, मी इकडनं जाते त्यापेक्षा पटकन, <laughs> इतकं सिम्पल आहे. आणि मी जसं मगाशी म्हटलं तसं की स्ट्रॉंग भूमिकेची वाट बघत होते, ते आत्ताही ती मला मिळाली आणि म्हणून मी लगेच घेऊन टाकली. एकदम छान, कमाल. आत्ताही जसं तू आधी मला वेगवेगळे स्टंट वगैरे काय करताना बघित, याही मालिकेत तू बघशील.
पण अभिषेक आणि समृद्धीची ओळख तर असेलच, पण मैत्री इथेच झाली की मैत्री होती?
नाही नाही, हां,
आम्ही मैत्री आधी, आमची मैत्री आधी होतो, आम्ही परफॉर्म केलं होतं अवॉर्ड फंक्शनला, हां अवॉर्ड्सला, हां दिवाळीला, तेच आहे काय.
अवॉर्ड नाही, दिवाळीला.
तर आमची मैत्री होती, फक्त काय म्हणतात एक आम्ही एकत्र काम नव्हतं केलं, आम्ही प्रवाहाचा भाग असल्यामुळे आम्ही फक्त ओळखत होतो. पण आता खूप छान कमाल मैत्री झाली आहे, खूप कमाल बॉन्ड झाला आहे, त्यामुळेच हे कामही उत्तम होतं असं मला वाटतं.
पण हा कमाल कमाल बॉन्ड झालाय, पण एक असेल ना, प्रोमो शूट केले किंवा पोस्टरसाठी तुम्ही शूट केलं तेव्हा एक थोडं कमी बोलणं आणि आता खूप जास्त मैत्री, त्यामुळे खूप जास्त.
तुला खरं सांगू, मग खरंच मला नाही जमत कमी वगैरे बोलायला.
हिच्याकडे बघून वाटलं कमी. हा, पण तसं खरंच नाही झालं.
फ्रँकली स्पीकिंग आम्ही डे 1 पासून असेच बोलतोय एकमेकांशी, कारण आम्ही म्हटलं तसं आम्ही ओळखत होतो, फक्त काय म्हणतात को आर्टिस्ट म्हणून बोलाय, पण मला जाणवलंच नाही की आम्ही आपण पहिल्यांदा काम करतोय, आता काय करू वगैरे, अजिबातच नाही.
हो हो, हां,
डे 1 पासून धिंगाणा आहे एकदम फुल.
हो. त्यामुळे ना म्हणजे काम करत न किंवा सीन करत नसतानाचा पण वेळ खूप छान एंटरटेनिंग जातो. आम्ही खूप मजा करतो एकत्र, म्हणजे आम्ही दोघं तर आहोतच, त्याशिवाय अमित आहे, मृदुला आहे, ज्योती आहे, जे आम्ही साधारण समवयस्क आहोत ते सुद्धा, आणि जे सिनियर आहेत आमचे, आस्ताद दादा असेल, पूजाताई असेल, बाळू सर असतील किंवा माधवी, सगळे आम्ही एकत्र, ते पण तेवढेच सगळे अतरंगी आहेत.
तेही मिक्स होतात छान. <laughs>
ते पण म्हणजे असं कोणी ह्याच्यात नाही आहे. <laughs> त्यामुळे आम्ही खूप मजा करतो एकत्र, जे गरजेचं आहे, नाही तर मग बोर होतं.
नक्कीच. आणि प्रोमो खाली खूप छान छान सोशल मीडियावर कमेंट्स आल्यात, समोरही येऊन प्रेक्षकांनी तुम्हाला सांगितले असतील, पण तुम्हाला एकमेकांचे प्रोमो पाहिल्यावर एकमेकांना काही कॉम्प्लिमेंट द्यायची, नक्कीच दिलीही असेल, पण आता आपल्या प्रेक्षकांसाठी काही द्यायची असेल एकमेकांसाठी, तर ती काय असेल?
मी प्रोमो म्हणजे बाहेर काय म्हणतात, प्रोमो रिलीज होण्याच्याही आधी जेव्हा मी मगाशी पण म्हणलं की जो पहिलाच शॉट होता प्रोमोमधला, जो पहिला शॉट आहे की त्या गाईला, काय तिचं नाव, स्वातीला ती त्या कंटेनर ह्याच्यावर जे काय आहे त्याच्यावर चढवते, तर तो शूट होत असताना मी तिथेच बाजूला बसलो होतो मॉनिटरच्या जवळ, आणि तो खरंच एका टेकमध्ये तिने केला शॉट, आणि तेव्हाच मला बघताना कळलं होतं, कारण 3 कॅमेरे होते, एक काय क्लोज पण चालू होता, एक मास्टर पण चालू होता, त्यामुळे सगळं दिसत होतं त्याच्यात की डोळ्यातले भाव, हावभाव तिच्या दिसत होते, डोळ्यातले भाव, हा बघा, डोळ्यातले भाव दिसत होते, आणि मास्टरमध्ये तिची पूर्ण बॉडी लँग्वेज पण दिसत होती.
स्वाती.
त्यामुळे तिथेच तो शॉट झाल्या झाल्या मी तो टेक झाल्या झाल्या तिला सांगितलं की तू करेक्ट पकडलेस, हे भारी कडक झालं आणि म्हणजे मला तिथेच लक्षात आलं की ही खूप छान काम करणार आहे, तिने ते कॅरेक्टर करेक्ट पकडलेलं आहे. <laughs>
प्रोमोमध्ये तो अँग्री मॅन जो दिसतोय तो अतिशय गोड पोरगा आहे. त्यांनी ते पोर्ट्रे करणं मला असं आलं की अरे हा ये भाई भारी कमाल वाटतं हे. मी त्याच दिवशी आणि प्रोमो नंतर सुद्धा सांगितलं होतं त्याला की खूप कमाल दिसलायस मेन म्हणजे असा पण, कारण वेगळं आधी त्याला खूप शांत सभ्य भूमिका त्याच्या होत्या, आता छान भूमिका होत्या, आता वेगळी भूमिका आहे.
मी आहेच तसं.
सो खूप छान वाटलं त्याचं काम आणि डेफिनेटली आमचा तो बॉन्ड असल्यामुळे काम करताना पण मजा येणार आहे हे मला तेव्हाच कळलं. <laughs>
आणि इथे गाव खुणावणारी खरं तर ही मालिका आहे आणि अभिषेक कामासाठी मुंबईत येऊन राहतोयस. मुळात तू नाशिकचं आहे, तू तुझ्या एक जवळची भूमिका आहे ना असं म्हणायला हरकत नाही.
हो. <laughs> नाही, उलट आहे. म्हणजे दुष्यंत जे ह्या पात्राचं नाव आहे, त्याला त्याची मुळं तोडायची आहेत, त्याला त्या सगळ्यापासून लांब जायचं आहे, त्याला ती ओळख पण नको आहे, त्याला तो संबंध नको आहे, त्याला ती गावची हवा पण आवडत नाही, तिथली माती आवडत नाही, त्या सगळ्यापासून तो लांब पळतो आहे. माझं तसं नाही आहे. मी खूप कनेक्टेड आहे नाशिकशी, माझ्या घराशी, तिथल्या सगळ्या मित्रांशी, आमच्या नदीशी, सगळ्यात जुनं नाशिक जिथे मी लहानाचा मोठा झालो, तेली गल्ली, त्या सगळ्याशी माझी नाळ घट्ट आहे. त्यामुळे ते जरा ते नाही रिलेट करत मी. पण बाकी गोष्टी म्हणजे ते आहे की स्थलांतरित मी पण आहे, मगाशी म्हणलो तसं. ह्याच्यात हसण्यासारखं काय आहे आता मला सांग.
काय हसण्यासारखं आहे समृद्धी, ऐकायचंय ना?
नाही नाही नाही, मी मगाचपासून सेम ऐकते म्हणून मला हसायला आलं, बाकी काही नाही.
हां.
आणि तो छान सांगतो स्थलांतरित आहे, स्थलांतरित.
मी मायग्रेटेड आहे. तर हा ते एक कॉमन आहे दोघांमध्ये असं म्हणून.
येस, पण समृद्धी तुला माहीतच असेल की अभिषेक खूप चांगला शायर सुद्धा आहे आणि आज दिवस खूप छान आहे, मालिका लॉन्च होते, तर तुला ऐकायला आवडेल ना मला?
हो, मी नेहमी तयार असते.
<laughs> अरे
हां, मग मला कळो वा ना कळो, मी म्हणणार वा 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 वा. <laughs> म्हणजे बऱ्याचदा मी अगदी सांगते की ह्याचं असं नाही, मी एकंदरीतच म्हणते की खूप कठीण भाषा उर्दू वगैरे ते मला जरा पण मी ओके वा वा काहीतरी छान झालंय घडलंय बोललाय, सो या.
आमची आमची प्लेलिस्ट पण बऱ्यापैकी मॅच होते म्हणजे.
हा, आमच्या दोघांची प्लेलिस्ट सॉंग्सची मॅच होते साधारण.
हो.
सो
त्या अरे आता काय,
तयार करायला लागेल त्याला.
माझा इंटरव्ह्यू इनकम्प्लीट असतो तुझ्या शायरीशिवाय.
हो तू दरवेळेस ती मला काहीतरी करायला. ठीक आहे, एक आठवला आता शेर तेवढं अर्ज है कि खबर है कि उसने किया जिक्र मेरा, खबर है कि उसने किया जिक्र मेरा, मुझे हो गई इस खबर से मोहब्बत.
वा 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 वा. मी हा धिंगाणाला ऐकायचं होतं का म्हटलं तर
हा खूप अरे क्या रे.
लक्षात आहे.
लक्षात आहे, लक्षात आहे. येस, नक्कीच. तर मला असं वाटतं की आज मी खरं तर समृद्धी अभिषेक असं म्हणते, जेव्हा पुन्हा पुन्हा आता सेटवर येईन तेव्हा दुष्यंत आणि कृष्णाच तोंडात येईल आपोआप.
<laughs>
इतकं प्रेम तुम्हाला आणि तुमच्या भूमिकेला मिळो याच शुभेच्छा.
Thank you, thank you so much, thank you, thank you.
Thank you, thank you so much.
<laughs>
Thank you. Bye.